हे सुद्धा एक फार महत्वाची गोष्ट आहे हो आमच्यासाठी.
आम्हाला पण एन I S coach घालतायत, आमच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे.
<laughs> नाही नाही, तुम्ही फार मोठं कार्य केलेलं आहे. जय हिंद. माझं नाव हवालदार Narayan Sangar. आज अशा एका महान व्यक्तीजवळ आलेलो आहे की भारताला महाराष्ट्रामध्ये जर मेडल मिळालं असेल तर एकोणीसशे बावन्न साली हेल्सिंकी Olympics मध्ये खाशाबाने मेडल मिळवलं. त्यानंतर दुसरं मेडल जर कोणी मिळवलं असेल तर मुरलीधर पेटकर यांनी मिळवलं. तिसरं मेडल मिळवलं स्वप्नील कुसाळे. ही तीन ब्रॉन्झ पदकं मिळवलेली आहेत. त्याचबरोबर ही जी व्यक्ती आहे, या व्यक्तीनं पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला सिल्वर मेडल मिळवून देण्याचं कार्य केलं आणि ही व्यक्ती आज कोल्हापूर नगरी बांबोडे या ठिकाणी आलेली आहे. आज फार भाग्याचा क्षण आहे की ह्या लोकांसाठी, इथल्या मुलांसाठी एक इन्स्पायरेशन आहे. त्यांच्या मुखातून त्यांचा परिचय तुम्ही ऐका म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पहिला तुमचा परिचय करून द्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेला.
सर्वप्रथम या <clears throat> Kolhapur नगरीत मी ज्यांच्यासाठी आलोय, विजय बोरगे, Pailwan मामा विजय बोरगे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा,
माझं नाव सचिन सर्जेराव खिलारी. मी सांगली जिल्ह्यातला आटपाडी तालुक्यातला करगणी या छोट्याशा गावातला आहे आणि त्याच ठिकाणीच माझं शिक्षण झालं. मी B B mechanical engineering complete केलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे जे पॅरा ॲथलेटिक्स मध्ये खेळलो, मी पूर्वी भालाफेक करायचो आणि दोन हजार सात ते दोन हजार एकोणीस भालाफेक केल्यानंतर माझ्या शोल्डरला इंजुरी झाल्यामुळे मग मी कोचचा सल्ला आणि आमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आम्ही माझा गेम चेंज केला आणि मी गोळाफेक करायला सुरुवात केली.
ओके,
आणि गोळाफेक केल्यानंतर मग दोन हजार बावीस साली पहिल्यांदा मला F forty six category confirm मिळाली. त्यासाठी मी आफ्रिकामध्ये ट्युनेशिया देशात खेळायला गेलो आणि त्याच्यानंतर मग आता सध्याचा माझा प्रवास हा सुरूच आहे.
येस सर, फार एक चांगली गोष्ट आहे सर. तुम्हाला एक ही जी सुरुवात तुमची झाली, तुमचं इन्स्पायरेशन कोण सर? तुमचं सुरुवात कोणापासून, तुमचं इन्स्पायरेशन कोण?
आम्ही जसं सांगितलं की आटपाडीत आणि कवठेमहांकाळ जो तालुका आहे तो दुष्काळी तालुका आहे. त्या ठिकाणी पाऊस किंवा पिण्यासाठी उन्हाळ्यात पाणी नसतं.
Yes sir. हा हा हा,
तर अशा ठिकाणी माझे वडील श्री सर्जेराव रंगनाथ खिलारी यांनी माळ रानावर डोंगरावर शेती केली होती, सगळे भाऊ एकत्र करून. तर सगळ्यांना एकत्र करून त्यांनी जी शेती केली त्यांना दोन हजार तीनचा शेतीनिष्ठ पुरस्कार, दोन हजार आठचा कृषीभूषण पुरस्कार मिळाला होता. मी त्यांना लहानपणापासून जवळून बघत होतो. ते व्यक्ती रात्री दोन पर्यंत अभ्यास करायचे, सकाळी पहाटे उठून परत शेतात जायचे.
क्या बात है,
आणि त्यांनी जो माळ रानात जो घाम गाळलाय, मला वाटतं माझे वडीलच माझे इन्स्पिरेशन आहेत की ज्यांनी मला शिकवलं की हार्डवर्क काय असतं.
क्या बात है,
मला वाटतं त्यामुळेच मी आतापर्यंत या ठिकाणी पोहोचलोय.
क्या बात है. बरोबर आहे सर. आता तुमचं शिक्षण हे बीटेक आहे, इंजिनियर आहात तुम्ही, बरोबर? इंजिनियर हा व्यक्ती ज्यादातर आपल्या ऑफिसमध्ये बसून कॅम्प्युटरमध्ये टाईप रायटिंग करत बसतो किंवा इंजिनियर हा व्यक्ती एक नोकरी बघतो. तुम्ही हे हेच फील्ड का चॉईस केलं सर?
ज्यावेळेस म्हणजे मी बारावीत खेळत होतो, बारावीत खेळताना मला म्हणजे अकरावीला एक सायन्सला एकोणसत्तर टक्के मार्क होते, पण बारावीला मला एक्केचाळीसच टक्के मार्क्स मिळाले.
बर, क्या बात है,
त्याचं कारण बारावीत मी खेळलो आणि राज्यस्तरीयला ब्रॉन्झ मेडल मिळवलं भालाफेकमध्ये.
क्या बात है, क्या बात है.
पण तिथून पुढे मला वडिलांना सांगायची हिंमत झाली नाही की मला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचंय. पण माझ्या वडिलांची एक इच्छा होती, कारण आमचं जॉईंट फॅमिली, सगळं मोठं कुटुंब आणि कुटुंबात शिक्षण कोणाचं जास्त झालं नव्हतं.
बर
त्यांची अशी इच्छा होती की माझ्या पोराने इंजिनियर बनावं.
बर बर
आणि म्हणजे लहानपणापासून मला माहिती होतं की पप्पांचं म्हणणं असायचं, मेरा बेटा इंजिनियर बनेगा.
<laughs>
आणि त्याच्यामुळं मी ते थ्री इडियट्स पिक्चर ज्यावेळेस बघितला की तेरे मन को जो अच्छा लगता है वो कर, मग त्यावेळेस आणि मला संधी ज्यावेळेस इकडे पॅरा ऍथलेटिक्स मध्ये खेळण्याची मिळाली त्यावेळेस मी ठरवलं की आपण इकडे खेळू शकतो, आपल्याला जे आवडतंय त्याच्यात करिअर करू शकतो.
क्या बात है, क्या बात है,
म्हणून मी मग माझं म्हणजे जे हॉबी होती, जो छंद होता, ज्याच्यावर आपण म्हणतो पहिलं प्रेम होतं, ते खेळ मी निवडलं आणि आज मी खेळतोय.
क्या बात है, क्या बात है. सर, भारतातला खेळ आणि आता पॅरा ऑलिम्पिकला तुम्ही गेला, त्यामध्ये काय फरक जाणवला सर तुम्हाला तिकडे गेल्यानंतर?
नक्की सर, भारतामध्ये जे खेळ आहेत, एकंदरीत आपल्या भारतामधले जे ग्राउंड किंवा खेळ किंवा सगळ्यात जास्त खेळांवर प्रेम केलं जातं, ते क्रिकेट तो खूप प्रसिद्ध आणि चांगला खेळ आहे आपल्या भारतामध्ये.
हा, बरोबर,
पण मी जसं आपल्याकडे क्रिकेट खेळला जातो किंवा त्याच्यावर प्रेम करतात लोक, तसं मी बाहेरच्या देशात आता पॅरा ऑलिम्पिक मध्ये बघितलं की ऍथलेटिक्सला लोक प्रेम करतात. आणि मी शॉक झालो की ज्या पॅरा ऍथलेटिक्सच्या इव्हेंटमध्ये मी खेळलो त्या दिवशी त्या ठिकाणी साठ हजार लोक होते.
क्या बात है,
आणि मग म्हणजे हा फरक मला जाणवला की आपल्या ग्राउंड वरती पॅरा ऍथलेटिक्स बघण्यासाठी खूप कमी लोक असतात, पण त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आणि बघण्यासाठी, चेअर करण्यासाठी एवढा क्राऊड होता आणि तो आम्हाला चेअर करत होता.
बरोबर,
मला वाटतं की ते अनबिलिव्हेबल आहे.
क्या बात है, क्या बात है सर. मग भारतामध्ये तुम्ही ज्यावेळी प्लेअर आता बघता आणि तिकडचे प्लेअर, ह्यामध्ये काय फरक जाणवतो सर त्या प्लेअर आणि आपल्या प्लेअर मध्ये?
मला वाटतं आपल्या भारतातले सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, भारतातलेच प्लेअर सगळ्यात प्लेअर सगळ्यात ग्रेट आहेत आणि मी मला पण भारतातलाच प्लेअर मानतो, त्यामुळे आम्ही स्वतःला ग्रेट मानतो.
हा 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 हा
आणि मी बोलताना पण सगळ्या प्लेअरला हेच सांगत असतो, आपणच ग्रेट आहोत, आपणच भारी आहोत. ज्या महाराजांच्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलाय आणि छत्रपतींनी जे आपल्याला वसा किंवा आपल्याला स्वराज्य निर्माण करून दिलंय, तर आपण हे एक प्रकारचं युद्ध जे बाहेर जाऊन खेळतोय आणि ते आपण जिंकलंच पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर बरोबर सर. पण कमी लोकसंख्येचे देश सुद्धा आज मेडल्स मध्ये जास्त पुढे आहेत आणि भारत हा सर्वात जास्त लोकसंख्या जगातली असताना सुद्धा आज भारताला मेडल कमी मिळतं. तर आज तुम्ही सिल्वर मेडल मिळवलं, गोल्ड मेडल फार कमी आहे सर, आणि मग सिल्वर मेडल तुम्ही आता मिळवलं, ब्रॉन्झ मेडल बऱ्यापैकी कमी मिळतात. मग हे असं का होतंय सर? हे ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे वाढायसाठी सर?
मला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये, इव्हन भारतामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये खेळाची संस्कृती नाहीये.
आणि जे खेळ खेळले जातात त्यात काहीसे असे खेळ आहेत, जो क्रिकेट आहे तो खूप चांगल्या प्रकारचा खेळला जातो. जसा क्रिकेट खेळला जातो तसं बा बाकीकडं म्हणजे मुलगा खेळायला बाहेर गेला की आपण एक पालक म्हणून त्याला लगेच ओरडून आपण म्हणतो, कार्ट्या बाहेर काय खेळतोय, चल घरात अभ्यास कर. तर कदाचित मला असं वाटतंय की बेसिक स्ट्रक्चर आपल्याकडे नाहीये, मल्टीपर्पज ग्राउंड नाहीयेत की एकाच ठिकाणी सगळे खेळ खेळले जातात.
बरोबर.
असे ग्राउंड खूप कमी आहेत. मी ज्या ठिकाणी पुण्यात प्रॅक्टिस करतो त्या ठिकाणी पण, एवढ्या मोठ्या शहरात पण मल्टीपर्पज ग्राउंड की ज्या ठिकाणी सगळे खेळ, ऍथलेटिक्स किंवा बाकीचे सांघिक खेळ एकाच ठिकाणी आपण खेळू नाही शकत, असे ग्राउंड उपलब्ध नाहीत. मला वाटतंय जर आपण ग्राउंड प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये उपलब्ध केले तर नक्कीच त्या ठिकाणी खेळाडू येतील. आणि सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे की प्रशिक्षक. आता आम्ही पॅरा ऍथलीट आहोत, एबल बॉडीलाच खूप कमी प्रशिक्षक आहेत आणि पॅरा प्लेयर्सना शिकवणं त्यांच्यासाठी खूप अवघड जाते, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मला असं वाटतं की जे फिजिकल डायरेक्टर प्रत्येक शाळेमध्ये आहेत, जर आपण त्यांच्यावरती काम केलं, किंवा मी आज इथे आहे कारण माझे फिजिकल डायरेक्टर उत्तम गेडे सर किंवा लक्ष्मण मेटकरी सर होते, त्यांनी मला हा गोळा भाला शिकवला, बघायला दिला लहानपणी, म्हणून मी आज इथं बसलोय.
क्या बात है,
आज जर फिजिकल डायरेक्टर आपले आपण स्ट्रॉंग केले आणि ग्राउंड उपलब्ध केले तर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात मेडल बघायला मिळतील Olympics.
क्या बात है, क्या बात है सर, चांगला संदेश देत आहे सर. ज्यावेळी तुम्ही गोळा हातात घेतला आणि शेवटचा गोळा तुम्हाला फेकायचा होता लास्ट ज्यावेळी मेडलसाठी, त्यावेळी तुम्हाला कसं वाटतं, तुमच्या मनात भावना काय होत्या सर?
मी पहिल्या थ्रो पासून शेवटच्या थ्रो पर्यंत माझी प्रोसेस फॉलो करत होतो.
हा
म्हणजे माझ्या माइंडमध्ये आम्ही प्रोसेस ठरवलेली की काय करायचंय, गोळा कसा पकडायचाय, डावा हात कसा न्यायचाय किंवा श्वास कसा, ब्रिदिंग कसं पाहिजे.
पाहिजे, बरोबर
माझे कीवर्ड्स होते, ते तीन कीवर्ड्स माझे लक्षात ठेवले होते, ते मी थ्रोच्या आधी रिवाइज करत होतो. आणि शेवटचा थ्रो टाकायच्या आधी मी सेकंड नंबरवरती होतो.
बरोबर.
माझा थ्रो सोळा पॉईंट बत्तीस मीटर होता आणि कॅनेडियन प्लेअर त्याचा थ्रो सोळा पॉईंट अडतीस मीटर होता.
क्या बात.
तर मी त्याला तो तेवढा सहा मीटरचं अंतर पार करून आपल्याला थोडं लांब टाकायचंय एवढंच माझ्या डोक्यात होतं आणि ते मी ट्राय करत होतो, पण त्या दिवशी नाही झालं.
पण कोई बात नाही, पण सिल्वर मेडल मिळवून तुम्ही महाराष्ट्रासाठी गौरवाची गोष्ट केलेली आहे. तुम्ही आता हे सांगा सर, आता जे नवीन पिढीतले जे आमचे प्लेयर्स आहेत सर, ह्यांच्यात कुठं कॉन्फिडन्स कमी पडतोय सर, ह्याबद्दल तुमचं मत काय आहे सर?
मी शंभर टक्के हे मानतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलांकडे भरपूर क्वालिटी आहे, आपली पोरं खूप स्ट्रॉंग आहेत, फक्त त्यांच्याकडे कॉन्फिडन्स कमी आहे, थोडासा न्यूनगंड आहे, भीती वाटते त्यांना खूप बाहेर एवढ्या बाहेरच्या ग्राउंडवरती गेल्यानंतर. मी तुम्हाला एकच संदेश देईल की आपण ज्या परिस्थितीमध्ये जन्माला आलोय आणि आपण ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या परिस्थितीमध्ये स्ट्रगल करून जगतोय, तर आपल्या जगण्यापेक्षा मोठा स्ट्रगल या खेळामध्ये नाही. हे खेळ तर एकदम छोटा आहे, आपण लहानपणापासून खेळत आलोय आणि जे बाहेर अंगणात जो खेळ खेळत होतो तोच इथं बाहेर मोठ्या अंगणात खेळायचं, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. आत्मविश्वास आत्मविश्वासानं प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसवर बिलीव्ह करा आणि इव्हेंटमध्ये खेळा, नक्की यश मिळू शकतंय. माझं उदाहरण जिवंत आहे तुमच्या समोर. मी तसंच खेळलोय, मी वेगळं काही केलं नाही. मी जसं गोळा इकडे गावाकडे फेकत होतो तसाच गोळा मी तिथं जाऊन फेकलाय आणि आपल्याला यश मिळू शकतंय आणि मिळतंय.
करगणीच्या माळावरती एक गोळा साधा फेकणारा व्यक्ती आज Olympics मध्ये जाऊन मेडल घेऊन येतोय. कधी स्वप्नात सुद्धा तुमच्या नव्हतं की मी करगणीमध्ये असताना की मी Olympics मध्ये मेडल घेईन, हे स्वप्नात सुद्धा नसेल, पण आज तुम्ही साध्य करून दाखवलं. ह्याला म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवलच ह्याला मानावं लागेल सर हे.
नक्कीच नक्कीच. मला माझा कॉन्फिडन्स साठी अजून एक सांगायला आवडेल की माझे जे सायकोलॉजिस्ट आहेत गायत्री वर्तक मॅडम, मला वाटतं त्यांनी हा मला विश्वास दिला आणि त्यांनी छोटे छोटे म्हणजे ब्रिदिंग, श्वास कसा घ्यायचा त्याच्या एक्सरसाइज पासून की आपल्याला जे प्रेशर हँडल कसं करायचं, सेल्फ टॉक कसा करायचा.
हा हा
मी तिथं गेल्यानंतर थ्रोच्या आधी बोलत होतो, मी स्वतः हर हर महादेव, तू चॅम्पियन आहेस, तू जिंकणार आहेस, अशा स्वतःला मी सेल्फ टॉक करत होतो आणि मी माझी प्रोसेस आठवत होतो.
<laughs>
मला वाटतं की आपल्यावर अशा काही गोष्टींचा संस्कार होणं पण गरजेचं आहे की विश्वास असाच झोपेतून उठून येत नाही. तर मला वाटतं की जो मला माझ्या तुम्ही विश्वास बघताय त्याचं श्रेय मी माझ्या सायकोलॉजिस्ट मॅडमना देईन.
क्या बात आहे, क्या बात आहे सर. आता पुढचं टार्गेट काय सर तुमचं Olympics मध्ये? आता पुढचं टार्गेट काय?
जसं तुम्ही सांगितलं की आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं हे Olympics मधलं चौथं मेडल आहे, पॅरा Olympics मधलं दुसरं मेडल आहे.
हा,
मुरलीकांत पेटकर सरांनी एकोणीसशे बहात्तर ला गोल्ड मेडल मिळवलं होतं आणि त्याच्यानंतर हे म्हणजे बावन्न वर्षानंतर आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं मेडल आहे. तर ह्याचा रंग रौप्य आहे. मी याचा रंग चार वर्षात सुवर्ण बदलण्याचा प्रयत्न करणार आहे, हेच माझं टार्गेट आहे.
क्या बात आहे. आणि हे व्हायलाच पाहिजे, कारण काय झालंय सर, लिमिटेशन प्लेयर्स ना यायला लागलेत की मला महाराष्ट्र केसरी झालो एखादा Pailwan की तो म्हणतोय मला वर्ल्ड मध्ये जायची काही गरज नाही, मी महाराष्ट्र केसरी सुखी आहे. तसं तुम्ही सुखी नाहीये, तुम्हाला अजून गोल्ड मेडलची अपेक्षा आहे.
नाही नाही मी अजून मला सांगायला आवडेल की ज्या वेळेस मला सिल्वर मेडल कन्फर्म झालं त्यावेळेस माझा चेहरा पडला होता. त्यावेळेस मी माझे जे कोच आणि माझे जे काय सगळ्या सपोर्टिव्ह म्हणजे माझे डॉक्टर किंवा इंडियाचे जे सगळे लोक बसले होते, मी त्यांच्याकडे जायला पण मला असं लाज वाटत होती, कारण मी गोल्ड नव्हतं जिंकलं आणि म्हणजे मी त्याच प्लेअरना आधी हरवलं होतं भरपूर वेळा. त्यामुळं नक्कीच मी या चार वर्षात Olympics च सुवर्ण पदक आणायचं आपल्याला. मी प्रॅक्टिस स्वतः करतो आणि माझ्या मुलांना पण मी शिकवतो. माझ्याकडे दिव्यांग प्लेअर आहेत जवळपास दहा पंधरा आणि ते गोळाफेक करतात.
आणि माझं पण स्वप्न आहे की आपल्याला सुवर्ण पदक मिळावं आणि महाराष्ट्राच्या माझ्या विद्यार्थ्यांना पण सुवर्ण पदक आणावं, हे पण माझं एक स्वप्न आहे.
क्या बात है, क्या बात है. येस सर, आता शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. आता गव्हर्नमेंटकडून जर तुम्हाला नोकरी मिळाली तर कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू इच्छित इच्छित आहे तुम्ही? तर गव्हर्नमेंटकडून तुम्हाला नोकरी भेटली तर?
तर मला सांगायला आवडेल की चार सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आपल्याला अं, माझी स्पर्धा झाली आणि नऊ सप्टेंबर म्हणजे मी पॅरिसमध्येच असताना महाराष्ट्र सरकारनं मला क्लास वन ची पोस्ट द्यायची होती, म्हणून मला क्लास वन ची पोस्ट देत महाराष्ट्रातल्या पंधरा खेळाडूंना क्लास वन अधिकारी बनवले.
हम्म.
Class two, class three, class four असे मिळून पंच्याण्णव थेट नियुक्त दिलेले आहेत.
क्या बात है.
आणि त्यात मला पण अं, जिल्हा क्रीडा अं, आ- मुख्य अं, कार्यकारी अधिकारी म्हणून सेवेत सामावून घेतलेले आहे.
अधिकारी. अधि क्या बात है, क्या बात है. जाता जाता तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देणार सर? नवीन पिढीने कसं राहावं, काय करावं?
युवा पिढीला मी एकच सांगेल, स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद, आपले प्रेम सगळं आपल्या सोबत आहे आणि छोटस काही करू नका. म्हणजे तालुका खेळायचा आहे खेळा, तो तर मार्ग आहे पुढे जाण्याचा, पण आयुष्यात येऊन एकदा ऑलिम्पिक खेळा. सगळ्या खेळाडूंना मी एकच संदेश देईल, कारण ते जे फिलिंग आहे ते तुम्ही आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही.
क्या बात है,
Thank you.
क्या बात. फार एक चांगला संदेश दिलेला आहे आणि आज आपल्यापाशी स्वप्नील खिलारी सर आलेत आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करण्याचं काम केलं. तर कोल्हापूर नगरीतर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. त्यांनी भारताला जसं सिल्वर मेडल दिलं तसं पुढच्या चार वर्षांत परत गोल्ड मेडल तुम्ही द्यायचं ही तुमची जबाबदारी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये जो एक माणूस वचन देतो ते पूर्ण करण्यासाठी जीवाची बाजी लावतो, हे लक्षात ठेवायचं आहे.
Yes,
एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत. Thank you, thank you so much sir.
thank you.
Jai Hind.